नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक वाटी भात घेतलेला आहे. भात रात्रीचा उरलेला असतो किंवा दुपारचा उरलेला असतो, तर आपण त्याच्यापासून नाश्ता बनवायचा. आणि इथे अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या जास्त तिखट नाही केला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भात टाकते मी. बेसन, रवा, आलं आणि हिरवी मिरची, यामध्ये दही घालायचं, करून घ्यायचं मिक्सरला. एक वाटी मी इथे पाणी घालते आणि आधी असं मिक्स करून घ्यायचं. पाणी लागलं इथे तर थोडं थोडं पाणी घालायचं. पहिले मी मिक्सरला लावून घेते. आणखीन इथे पाणी लागेल तर एक वाटी मी पुन्हा पाणी घेतलेलं आहे. आणि छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि छान भांडं असं स्वच्छ करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे पाणी ओतायचं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं यामध्ये. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून या ठिकाणी मी घालते चिली फ्लेक्स. प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि हे सर्व बॅटर यामध्ये ओतायचं. जास्त पण जाड नाही आहे ठेवायचं, असं पातळच करायचं. या ठिकाणी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि पाणी पण छान असं उकळलेलं आहे आणि प्लेट आपण यामध्ये ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि छान असा वाफवून घ्यायचं. चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर घेतली, थोडासा कांदा आणि टोमॅटो घेतला आहे अर्धा, हिरवी मिरची, दोन लसणीच्या पाकळ्या, थोडंसं आलं, थोडेसे जिरे घालते, चवीपुरतं मीठ आणि त्यामध्ये थोडीशी दही घालते, म्हणजे चटणी एकदम छान अशी लागते. बघा, थोडीशी मी दही घातली त्यामध्ये, अगदी एक चमचा असेल तर छान अशी बारीक मिक्सरला वाटून घे. झाकण काढून बघूया इथे, आणि छान असं शिजलेले आहे. तर आता मी गॅस बंद करते. मी काढून घेतलेले आहे ही प्लेट आणि थंड करून घ्यायची. नाश्त्याचं मिश्रण छान असं थंड झालेलं आहे, तर मी कट करून घेते. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये तेल टाकलेलं, थोडीशी मोहरी टाकते. इथे सर्व तेलामध्ये नाश्ता आपण फ्राय करून घ्यायचा आहे. चमचा सांबार मसाला घालते इथे मी. मस्त असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. भातापासून मी नाश्ता तयार केलेला आहे आणि एकदम टेस्टी नाश्ता आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.